पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गौरांगी होलिस्टिक हेल्थ केअर सेंटरने आपल्या थेरपीमध्ये आणखीन एका थेरपीची भर घातलेली आहे, ती म्हणजे dankhtherapy. या डंख थेरपीला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. डंख थेरपी म्हणजे मधमाशीचा डंख आपल्याला होणाऱ्या त्रासांवर, ज्या ठिकाणी त्रास होतो त्या ठिकाणी तो डंख दिला जातो. थोडंसं चावल्यासारखं वाटतं, बस, बाकी काहीच नाही. तर मधमाशी डंखाचे अनेक फायदे आहेत. पंच्याहत्तर आजार होऊ नयेत म्हणून मधमाशी डंख घ्यावा असं तज्ज्ञ सांगतात. त्याचप्रमाणे चारशेहून अधिक आजारांवर मधमाशी डंख उपयुक्त आहे, परंतु त्याच्यात थोडं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने सातत्य गरजेचं आहे. या सातत्यासाठीच गौरांगी होलिस्टिक हेल्थ केअर सेंटरने आपल्या भागामध्ये म्हणजेच पुरंदर तालुक्यामध्ये म्हणजेच सासवडमध्ये ही थेरपी आपल्यासाठी आणलेली आहे. दरवेळेस इथे तुम्हाला डंख थेरपीचे तज्ज्ञ येऊन मार्गदर्शन करतील आणि डंख थेरपी देतील. तर आजच आपलं रजिस्ट्रेशन निश्चित करा आणि या थेरपीचे लाभ घ्या.